नाही करू नये, कवर आम्ही मळालेले कपडे घालू, पण ते आमच्या घामाचे. आम्ही काय कोणाचे हरामीन पैसा कमवलेला नाही. रात्रंदिवस आमचे बापजादे घाम गाळते.
आपण बघू शकतो की मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आज अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा समाजाची महाबैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत मनोज पाटील जरांगे आपल्यासोबत आहेत. दादा, मला काय सांगाल, राज्यभरातून या ठिकाणी मराठा समाज या ठिकाणी आता आलेला आहे, काय सांगाल, आज तुम्ही मराठा महाबैठकीतून काय भूमिका स्पष्ट करणार आहात?
म्हणलो ना, नाही मी नाही, समाज आता समाज आलेला आहे, येतोय 12 वाजेपर्यंत समाज आणखी येणार होईल. समाजाच्या समक्ष समाजाच्या हिताचं. मी जनचळवळीवर जास्त महत्त्व देतो, राजकारण माझा मार्ग नाही, परंतु समाज आणि माझ्या समाजाचे लेख याच्यासाठी देह अर्पण केलेला आहे मी माझा पूर्ण. माझ्या समाजाच्या लेकराचा लॉस नाही होऊ देणार. आज काय व्हायचं ते समाजाच्या समोर होईल, चांगलं होईल.
काल तुम्ही नगरमधूनही बोलला होता की वेगवेगळ्या स्वरूपाचे तुमच्यावर गुन्हे दाखल होत आहेत, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी काल दिल्लीतून घोषणा केलेली आहे की ते संपूर्ण गुन्हे पाठीमागे घेणार आहेत.
कधी घेणार आहे नाही, हा कधी घेणार आहे, इथून मागं वेळ होताच ना, नाही असं नाही ना, ते असं करायला नाही पाहिजे त्यांनी.
काल त्यांनी
म्हणजे डाव प्रतिडाव टाकायला नाही पाहिजे, ते चांगलं नाही त्यांच्यासाठी. डाव प्रतिडाव टाकणं, कारण नसताना आता आचारसंहितेचं कारण दाखवणं, इथून मागं वेळ होता. आम्हाला थोडंफार कळतं समाजाला. गृहमंत्र्यांना काही कॉल करता येते, म्हणजे काही डायरेक्शन आहेत घेण्याचे, होऊ शकते 5 मिनिटात. परत नाही या 7 महिने नसते ना परमिशन. शेवटी समाजाची लाट घेऊ नका म्हणलो होतो, तुमचं आमचं शत्रुत्व नाही, आजही नाही, उद्या असण्याचं काही कारण नाही. आजही माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे, राजकारण मार्ग नाही आमचा. नाही वेळा तुम्ही त्या वळणावर आणायला लागला समाजाला.
मराठा समाजातून लोकसभा निवडणूक लढवण्याची भूमिका घेतली जाते, त्यामुळे फडणवीस साहेबांकडनं अशी प्रकारची काही कारवाई होण्याची शक्यता आहे.
नाही नाही, कारवाईला नाही सांगणार मी काय हे होत राहील. तुम्हाला जे करायचं ते करत तुम्ही राहणार आहेत, मला जे करायचं ते मी करत राहणार. मी नाही हटू शकत समाजापासून आणि हटणार पण नाही. मी माझ्या भूमिकेवरती ठाम असतो कधी पण. जसे तुम्ही आहे, तुम्ही जसे गुन्हे दाखल करायला ठाम आहे, माझा समाज सज्ज झालेला आता तुमच्या गुन्हे अंगावर घ्यायला, आणि मी सज्ज आहे जेलमध्ये जायला सज्ज आहे. तुम्ही व्हिडिओ टाकून बदनामी करणार याच्यातही सज्ज आहे, काही हरकत नाही. तुम्ही जे जे प्रयोग करणार आहे त्याला सामोरं जायची तयारी मी दाखवली. तुम्ही गोळ्या घालायची जरी तयारी केली, तुमच्याकडे खूप यंत्रणा आहे, तरी मी सज्ज आहे गोळ्या सुद्धा छातीवर झोकायला.
काल तुम्ही दौऱ्यादरम्यान काळा पोशाख परिधान केला होता, आज तुम्ही पांढरा पोशाख परिधान केलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही असंही वक्तव्य केलं होतं मराठा समाज आता पांढरा पोशाख परिधान करणार नाही, त्याचं काय आहे?
नाही करू नये, कवर आम्ही मळालेले कपडे घालू, पण ते आमच्या घामाचे. आम्ही काय कोणाचे हरामीन पैसा कमवलेला नाही. रात्रंदिवस आमचे बापजादे घाम गाळते, कष्ट करते, त्यांनी एखाद बार घालू नये. आणि कपडे घालणं काय मला विषय वाटत नाही. तुम्ही एका रात्रीत इतके रंग बदलितात, आम्ही म्हणलो तुम्हाला का कम बदलेला, घातले काळे आवडे म्हणून, आता पुन्हा पांढरे घातले, पुन्हा काळे घाली, कंपनी पण करून टाका काळे घालायचे. आम्ही नाही घालायचो उद्यापासून. काळ्यात आणि पांढऱ्यात काय, त्याच्यात काय नाही असं माझं मत आहे. आता त्यांना काय त्याचा इशारा घेते ते त्यांचं त्यांना माहिती, मला नाही माहिती. पण मी माझ्या समाजाच्या बाजूने आणखीन तरी मराठ्यांचं फडणवीस साहेबांवरती प्रेम होतं, सगळ्याच पक्षातल्या लोकांचं शिंदे साहेबांवरती पण. पण तुम्ही जर हातानंच जर नाराजीचं लाट अंगावर घ्यायला लागला, मी काय करू शकणार? मी काय करू शकणार? मी माझ्या समाजाच्या बरोबर राहणार आहे शेवटपर्यंत. तर आरक्षण घेतल्यास शक्य नाही. आता काय जे विषय असेल नवीन तो आता पहिला 11 तारखेला, कारण 11 वाजता आता इथं इकडची 600-700 एकर फुल झाली अशी मला माहिती मिळाली. 5 इकडची 200-400 एकर फुल झाली. माझ्या मराठ्यांना काय त्रास आहे हे संकेत जर समजून घेतला तर बरं होईल फडणवीस साहेबांनी.
आता आपण बघितलं मराठा समाज राज्यातून या ठिकाणी एकत्रित झाला, तर त्यांच्यातून मागणी होती तुम्ही लोकसभेची तयारी करा.
नाही, राजकारण नाही माझं. मी एखाद्या राकस व्यक्त करायचा, द्वेष व्यक्त करायचा म्हणून नसतो, परंतु शेवटी माझा समाज होईल, समाज ठरवला आता काय करायचं, समाजाच्या समक्ष होईल काहीतरी. परंतु समाजाची भावना समजून घेणं खूप गरजेचं होतं. 10% दिला आणि मराठा समाज खुश आहे, खुश असता जिल्हा असता. बैठक ही बैठक आहे, बैठक याला बैठक म्हणते. आणि याला जर एवढे लोक येतात, अहो एवढं बेस्ट उदाहरण होतं कालचं त्यांना परळीचं, जे 5 पिढ्यात झालं नाही, 1 लाख मराठा समाज पहिल्यांदा एकत्र आला परळी. हे खूप संकेत होता त्यांच्यासाठी. पण आणखी नवी सत्तेवर त्याच जोरावरती बोलत राहायचं आणि आणखी नवी तीच भाषा लोक गुंतवायची SPच्या माध्यमातून. फौजदाराचं काम SP साहेब करायले, काय टेटस वेटस आहे का नाही? आंतरवालीचे लोक SP बीडचा गुंतवतो, काय संबंध? आम्ही समर्थन केलं का कशाचं? नाही केलं. तुम्ही काय गुंतवता? म्हणजे हे आंदोलन बंद पाडायचे इथले लोक नाही बेत साहेब. आम्ही तुम्ही गावच नाही पुरा महाराष्ट्र गुंतविला. मराठे हटत नाही साहेब, आणखीन बी संधी गेली नाही, दोघंही शाने व्हा.
आपण बघू शकतो हे मनोज पाटील जरांगे होते की काही क्षणात या ठिकाणी आता त्यांची मराठाची बैठक या ठिकाणी पार पडणार आहे आणि या बैठकीतून त्यांनी सरकारने या संपूर्ण मराठा समाजाचे संकेत घ्यावे असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. Laxman Solunke, Saam TV news, Antarwali Sarati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.